मित्र हो नमस्कार, मी शिवाजी सातपुते. खास एक रसिकांसाठी नवी कविता. कवितेचं नाव तुम्हीच सांगा. तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा अध्यक्ष महोदय, राजकारण केव्हा करायचं? तुम्हीच सांगा अध्यक्ष महोदय, राजकारण केव्हा करायचं? धरण फुटल्यावर की खेकडे पोसल्यावर? धरण फुटल्यावर की खेकडे पोसल्यावर, कोरड्या धरणात नेता मुतल्यावर की पक्षांतर करून नेता तांदळासारखा धुतल्यावर का सोयाबीन, कापूस, कांदा चाळीत सडल्यावर? तुम्हीच सांगा अध्यक्ष महोदय, तुम्हीच सांगा राजकारण केव्हा करायचं? पीक विमा भरायच्या आधी की पाऊस पडायच्या आधी, डोंगर कोसळल्यावर की मुडदे मोजल्यावर, शेतकरी विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्यावर की घरादाराची राख रांगोळी झाल्यावर? तुम्हीच सांगा अध्यक्ष महोदय, राजकारण केव्हा करायचं? राजकारण केव्हा करायचं अध्यक्ष महोदय, तुम्हीच सांगा. एमपीसी युपीसीचा बट्ट्याबोळ झाल्यावर की पेपर फुटल्यावर की पेपर फुटायच्या आधी? एमपीसी युपीसीचा बट्ट्याबोळ झाल्यावर की पेपर फुटल्यावर की पेपर फुटायच्या आधी, रस्ता बांधताना खड्डे पडल्यावर की ब्रिज ढासळल्यावर, पुतळे उभारले की पुतळे उभारताना की पुतळे पडल्यावर, पुतळे उभारताना की पुतळे पडल्यावर? तुम्हीच सांगा अध्यक्ष महोदय, राजकारण केव्हा करायचं? तुम्हीच सांगा अध्यक्ष महोदय, राजकारण केव्हा करायचं? ड्रग्ज सापडल्यावर की लपवल्यावर? ड्रग्ज सापडल्यावर की लपवल्यावर, FIR नोंदवायच्या आधी की नोंदवल्यावर, पोलिसांनी, शिक्षकांनी, अधिकाऱ्यांनी, डॉक्टरांनी विनयभंग केल्यावर, बलात्काराच्या आधी की बलात्कार झाल्यावर? तुम्हीच सांगा अध्यक्ष महोदय, राजकारण केव्हा करायचं? राजकारण केव्हा करायचं? तुम्हीच सांगा अध्यक्ष महोदय, राजकारण केव्हा करायचं?